मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आज मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषण करत आहेत जरांगे पाटील यांचा बीपी कमी झाला आहे तर शरीरातील पाणी पातळी कमी झाली आहे त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची गरज आहे मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारासाठी विनंती केली असता मनोज जरांगे यांनी नकार दिला आहे अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे यांनी दिली आहे आज सकाळपासूनच प्रदूषण प्रकृती खालवलेली आहे आज पोषणाचा चौथा दिवस आहे तर त्या अनुषंगाने त्यांचं जे बीपी पी पल्स आणि रेग्युलर जी तपासणी करत असतो ते सकाळी बीपी त्यांचा बराचसा खालवलेला होता चौऱ्याऐंशी बाय चोपन्न म्हणजे खालची व्हॅल्यू बरीचशी कमी होती त्याच्यानंतर परत एकदा आता शुगर ब्लड शुगर आली त्याची बघण्यात झाली संतर ले लिया है। ही ला ले लिया है। तर ती पण सत्कार झालेली आहे म्हणजे ही बरीचशी खालच्या साईडला आलेली आहे तर त्याच्यासाठी त्यांना उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे आम्ही वारंवार त्यांना विनंती करतोय सगळी आमची डॉक्टरांची टीम आहे फिजिशियन आहेत एक्सपर्ट आहेत सिव्हिल सर्जन साईडची त्यांच्याकडची पण टीम आलेली आहे आणि आमचे वैद्यकीय अधिकारी इथं चोवीस तास उपलब्ध आहेत परंतु त्यांनी त्या विन विनंतीला त्यांनी आमचा नकार दिलेला आहे चोर तास तरी तरी बघूयात प्रयत्न करू त्या काय उत्तर उपचाराची काय दिशा ठरवता येईल मी डॉक्टर जयश्री बुसारी जिल्हा हो आरोग्य अधिकारी झाले